दादा, काय सांगाल? आज परळीमध्ये आपण एल्गार सभा घेतली आहे. अनेक उपदेशही आपण आपल्या कार्यकर्त्यांनी केले आहेत. काय सांगाल?
खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीचा जो दौरा गेल्या 4-5 दिवस चालू होता तो पुढील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका, नगरपालिका ह्याच्या बांधणीसाठी कार्यकर्त्यांचं शिबिर घेऊन प्रशिक्षण घेण्यासाठी हा दौरा आणि या निवडणुकीची पूर्वतयारी करण्यासाठी हा दौरा अरेंज केला होता. पण गेल्या 5-6 दिवसामध्ये जो पाऊस झालाय आणि त्या पावसाने जे महाराष्ट्रामध्ये लोकांचं नुकसान झालंय ते बघताच आम्ही या दौऱ्याचं अख्खं स्वरूप हे म्हणजे अतिवृष्टी जिकडे झाली आहे, पाण्याने नुकसान जिकडे झालंय या शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना भेटण्यासाठी हा दौरा मग आम्ही त्याचं स्वरूप चेंज केलं. याच्या आधी आम्ही कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, माढा करत आज कर्जत जामखेड करत बीडमध्ये आलं. उद्याचा हा दौरा नांदेड, लोहा कंधार इथे असणार आहे आणि मग तिकडनं तसंच मराठवाडा करून अकोल्यामध्ये हा दौरा समाप्त होणार आहे.
सबंध महाराष्ट्रभर अतिवृष्टी सुरू आहे. शेतकऱ्यांना देण्यात येणारी जी मदत जाहीर केली आहे शासनानं ती एकदम तुटपुंजी आहे. काय सांगाल?
शासनाने जी मदत जाहीर केली आहे ते खऱ्या अर्थाने मदत नाही तर इकडच्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. कारण जर आपण रकमा बघितल्या तर आपल्याला कळेल की कोणाचाही गुजारा ह्याच्यामध्ये होऊ शकणं शक्य नाही. ज्यांची जमीन 1 हेक्टरपर्यंत पाण्याखाली आहे त्यांना 8,500 ते 10,000 हे कबूल केले. दुसऱ्या बाजूला 2 दिवस ज्यांचं घर पाण्याखाली आहे त्यांना 5,000 रुपये हे कबूल केले. ज्यांचं दुधाळ जनावर वाहून गेले त्यांना 4,000 पर्यंतचा मोबदला कबूल केलाय आणि दुसऱ्या बाजूला ज्यांचं ओढकाम करणारं जनावर आहे त्यांना 2,000 पर्यंतचा मोबदला. आपण जर हा मोबदला बघितला आणि 2025 मधली महागाई आणि परिस्थिती आणि दर बघितले तर आपल्याला कळेल की एका कुटुंबासाठी तर नाही, हा एका माणसासाठी पण पुरेसा नाही. ही परिस्थिती आपल्याला दिसते आणि म्हणून मी म्हणतो का हा मदतीचा हात नाही तर अपमान आहे शेतकऱ्यांचा. दुसऱ्याच बाजूला आपण बघितलं तर पंजाब सरकार 80,000 रुपये पर हेक्टर हे शेत जमीन पाण्याखाली गेली तर देते, जिकडे महाराष्ट्राचं शासन फक्त 8,500 रुपये देते. आणि ह्या परिस्थितीमध्ये जिथे शासनाने लोकांची मदत केली पाहिजे, शेतकऱ्यांचा पाठराखण केलं पाहिजे आणि ज्यांचं नुकसान झालंय त्यांचं पालनदार म्हणून त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, त्याच्यापेक्षा सरकार इथे लोकांची हाल कसे वाढवेल ह्याच्याच मागे लागले. दुसऱ्या बाजूला आपण अजून एक गोष्ट बघितली तर एक खूप गंमतशीर नियम आहे की ज्यांचा पंचनामा किंवा फोटोज हे मागितले. आता ज्या जमिनीवरती 15-15 20-20 फूट पाणी चढले तिकडे लोकांना जाऊन पंचनामा करणं तर काही शक्य नाही आणि तिकडे लोकांना जाऊन फोटो काढणंही शक्य नाही. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी अकोल्यामध्ये 98 साली एक जेव्हा पूर आला होता तेव्हा त्यांनी एक पॉलिसी चालू केली होती की पंचनामा झाल्यावर उरलेली रक्कम, पण त्याच्या आधी शेतकऱ्याला तातडीने त्याच्या हातामध्ये 5,000 रुपये ठेवणं म्हणजे त्याचा गुजारा, त्याचा रोजगार आणि त्याचं तिकडचं जीवन तरी थोडं लाईनीवरती मार्गावरती यायला मदत होते. आता 2025 मध्ये 98 मध्ये दिलेलं 5,000, 20,000 किंवा 15,000 रक्कम करून कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांना द्यायला काहीही हरकत नाही. आणि मग त्याच्यानंतर पंचनामा झाल्यावर बाकीचा नुकसानाच्या नुसार नुकसान भरपाई ही करायला पाहिजे.
एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या जाती आरक्षणासाठी रस्त्यावर उतरत आहेत. काय मत आहे आपलं?
आरक्षण हा इकडच्या अनुसूचित जातींचा, मागासवर्गीयांचा, दलितांचा हक्क आहे आणि अधिकार आहे. इथे बऱ्याच लोकांना असं चुकीचा गैरसमज होतो की आरक्षण हे गरिबी हटाव कार्यक्रम आहे किंवा ज्यांना गरीब आहेत त्यांना आरक्षण दिलं जातं. हा एक खूप मोठा गैरसमज आहे. आरक्षण हे प्रतिनिधित्वाचं स्वरूप आहे. ज्या समूहांना, ज्या समाजांना इतिहासामध्ये डावललं गेलं होतं, ज्यांच्यावरती हिंसाचार केला होता, ज्यांच्यावरती अन्याय केला होता, ज्यांच्यावरती भेदभाव केला होता, त्यांना आजच्या स्वतंत्र भारतामध्ये जागा मिळावी, प्रतिनिधित्व मिळावं म्हणून या प्रतिनिधित्व स्वरूपाचं आरक्षण या देशामध्ये चालू केलं. आणि आरक्षणाला, आमचा जातीनिहाय आरक्षणाला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि आरक्षण वाचवण्यासाठी इकडच्या तमाम आरक्षण विरोधी पक्षांच्या विरुद्ध आम्ही नेहमीच लढत आहोत.
एकीकडे शासन जी मदत जाहीर करते 8,500 असेल, 6,800 असेल, परंतु अनेक शेतकऱ्यांच्या जमीन ह्या पूर्ण वाहून गेलेल्या आहेत, ते नदीत स्वरूप आले आहे, त्यांना 8,000 मदत, 8,500 मदत काहीच होणार नाही.
हे बघा, पूर्ण नदीचं स्वरूप नसेल आलं आणि पूर्ण जमीन नसेल वाहून गेली तरी 8,500 कोणत्याही कुटुंबाला किंवा शेतकऱ्याला पुरेसं नाही. आपण बघितलं असेल तर आज शेतकऱ्यांच्या जमिनीचा भाव समजून घेतला, त्यांच्या शेतमालाचा भाव समजून घेतला तर 8,000 त्याचे 10% पण नाही होत खऱ्या अर्थाने. आणि म्हणून 8,500 देऊन लोकांचं काय होणार आहे हा एक महत्त्वाचा प्रश्न येतो. आणि तेच बघत असताना इकडे सरकार दुसऱ्या बाजूला म्हणतं की सरकारच्या तिजोऱ्या खाली, पण आपल्याला दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम, सण सोहळे, त्याच्याच बरोबर बॅनरबाजी याच्यावरती सरकारची निधी मोठ्या प्रमाणात खर्च केलेली जाते. आणि मला एवढंच वाटतं की हा पैसा अजून कुठेही फुकट उडवण्या किंवा जाळण्यापेक्षा तो पूरग्रस्तांच्या मदतीसाठी द्यावा.
शेतकऱ्यांसाठी तातडीची मागणी काय असेल?
माझी शेतकऱ्यांसाठी तातडीची मागणी एवढीच आहे की जसं अकोल्याच्या पॅटर्नवरती 98 मध्ये थोडी मदत दिली होती, तसंच पहिले 15 ते 20 हजार आणि मग पंचनाम्यानंतर बाकीची रक्कम ही त्यांना द्यावी. त्याचबरोबर जिथे जिथे मदत लागेल तिथे तिथे आरोग्य कॅम्प, मेडिकल कॅम्प, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे पुराबरोबर पाण्याबरोबर बरेचसे आजार पसरतात, आरोग्याची समस्या उभी राहते.
त्याच्याचबरोबर जिकडे जिकडे लोकांना स्थलांतरित केलंय त्यांच्यासाठी राहण्यासाठी कॅम्प्स बऱ्याच ठिकाणी अजूनही समाज मंदिरांमध्ये किंवा गावातल्या शाळेमध्ये लोकांना स्थलांतरित केलंय. तिकडनं त्यांना हलवून सरकारी कॅम्प सेटअप झाले पाहिजेत आणि त्या लोकांचं घरामध्ये ॲक्सेस मिळेपर्यंत, घरातलं पाणी किंवा शेतातलं पाणी ओसरेपर्यंत त्यांना या सरकारच्या कॅम्पमध्ये ठेवलं पाहिजे. शेतकऱ्यांना ज्यांना शेती करणं शक्य आहे त्यांना परत त्यांचा रोजगार मार्गावरती आणण्यासाठी बियाणं आणि बिया या तातडीने सरकारने उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर कडधान्य, अन्य हे लोकांना तातडीने उपलब्ध करून दिलं सरकारने करून दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
एल्गार सभेमधून आपण सावकारांना आणि फायनान्स चालकांनाही एक उपदेश केलेला आहे की त्यांनी सक्तीची वसुली थांबवावी, नाहीतर वंचित बहुजन आघाडी आपल्या पद्धतीने त्यांना उत्तर देईल.
जे प्रायव्हेट फायनान्स किंवा सावकारी चालते ती एक खूप चुकीची पद्धत आहे आणि मी म्हणतो की ते भारताच्या संविधानाच्या विरोधात आणि ती गैरकानूनी. ते इतके दिवस चालत आली आहे, त्यांनी स्वतःचे मार्ग शोधले, त्यांना इकडच्या प्रस्थापितांनी पाठबळ दिलाय आणि वेगवेगळ्या लोकांच्या मजबुरीनी आणि गरजेपोटी ह्यांचं दुकान अजून चालू राहिलेलं आहे, हे एक सत्य बाब आहे. पण आपण जर मे मधलीच हिंगोलीमधली घटना बघितली तर आपल्याला दिसेल की रात्री सावकाराच्या भीतीमुळे रात्री 2 वाजता शेतात काम करत असतानाचा एक ट्रॅक्टर हा पाण्यात पडला आणि 7 लोकांचा जीव गेला. आता हे कशामुळे झालं तर सावकारांच्या धाकामुळे. इथे सावकारांची वसुली किती बिकटपणे चालते, लोकांना त्यांचा शोषण कसं केलं जातं, पैसे वसूल करण्यासाठी लोकांची मारहाण, महिलांचं शोषण हे सुद्धा सावकारीच्या प्रकरणामध्ये समोर आलं. आणि ह्या परिस्थितीमध्ये, ह्या पुराच्या परिस्थितीमध्ये मी नुसतंच एवढं आवाहन केलं होतं की सावकारांनी त्यांचे पैसे सोडून माणुसकीची भूमिका घ्यावी आणि त्यांनी त्यांची माणुसकीची भूमिका घेतली नाही तर आम्ही आमची माणुसकी विसरू.
वाल्मिकी समाजाच्या एका मुलाचा बीडमध्ये खून झाला आहे. आपण आज त्याची भेट घेतली. नेमकं घरच्यांचं काय म्हणणं आणि पोलीस प्रशासन त्यांना मदत करत नाही, काय सांगाल?
पोलीस प्रशासनाने अक्षरशः हा प्रकार दाबून खाण्याचा प्रयत्न केला. इकडच्या SP पासून सगळे आरोप्यांना वाचवण्याचा सरळ सरळ प्रयत्न करतात, कारण ज्या माणसाकडे जे IO आहेत त्यांच्याकडे आष्टीचा चार्ज आहे. आष्टीचा चार्ज असणाऱ्यांना इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर कसं नेमलं जातं हा पहिला मुद्दा. तिकडे 2 अजून पोलीस ऑफिसर्स होते, एक पवार म्हणून एक आणि एक बल्लार म्हणून. ह्या लोकांनी इन्व्हेस्टिगेशनची दिशाभूल करणं, गवयांची नावं म्हणजे जेव्हा जबाब घेतो विटनेसचा, त्या विटनेसवरती दबाव टाकून त्यांचा जबाब फिरवण्याचा प्रयत्न आणि केस दर्जच नाही करणं आणि जेव्हा जेव्हा कोणीही महत्त्वाचा माहिती सांगत असेल तेव्हा त्यांना हसण्यास्पद काढणं, हे मोठा प्रकार त्याच्याबरोबर झाला होता. आणि त्याचबरोबर एक मोठं घटना अशी घडली आहे की तिकडे आय विटनेसनी जी प्रामुख्याने मुख्य आरोपीचं नाव घेतलंय त्या मुख्य आरोपीला पोलीस अटकच नाही करत.
ज्या माणसानी मर्डर म्हणजे ज्या माणसाच्या हातात चाकू होता तो माणूस अर्ध्या तासात सरेंडर होतो. याचा अर्थ हाच होतो की त्या माणसाचा बळी देऊन मास्टर माइंड बाहेर राहिलेला आहे. आणि माझं पोलिसांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही बकऱ्याला नाही मास्टर माइंडला पकडा.
या प्रकरणामध्ये सामूहिक गुन्हे दाखल झाले, ज्यांनी आंदोलन केलं, रस्ता रोको केला, अशांना पोलिसांनी दमदाटी केलेली आहे.
तेच माझं म्हणणं आहे की पोलीस इकडे आरोप्यांच्या मागे उभी आहे आणि आरोप्यांना पाठराखण करण्याचा प्रयत्न करते. जर पोलिसांनी पाठपुरवठा करण्यात थोडा कमजोरपणा दाखवला किंवा पोलिसांनी बरोबर ते सहकार्य नाही केलं तर लोकशाहीने आपल्याला कुठला मार्ग दिलाय? आंदोलनाचा. तेच ह्या पोरांनी केलं. मग आंदोलन करणाऱ्या पोरांवरती तुम्ही उलटे केसेस टाकता म्हणजे हे दडपशाही नाही तर काय झाली? आणि म्हणून मी म्हणतो की पोलीस इथे ह्या आरोप्यांना पाठराखण करून त्यांना फरार करण्यामध्ये आणि त्यांना अटक न करण्यामध्ये पूर्ण मदत करत आहे.
यापुढे वंचितची काय भूमिका असणार?
यापुढे वंचितची एवढीच भूमिका असेल की आम्ही तातडीने सर्वात पहिले त्या कुटुंबाच्या मागे उभं राहू. त्याचबरोबर जी न्यायालयीन लढाई आहे त्या न्यायालयीन लढाईमध्ये आम्ही ताकदीने आमचे वकील देऊन, आमची लीगल टीम देऊन आणि त्याचबरोबर बीडचे लोकल कार्यकर्ते त्या कुटुंबाबरोबर उभे राहून ताकदीने ही लढाई लढू आणि यश ढाका यांना नक्कीच न्याय मिळवून देऊ.
एल्गार सभेच्या माध्यमातून तुम्ही एका पदाधिकाऱ्याचा त्यामध्ये उल्लेखही केला होता की तो त्या त्या पक्षाचा पदाधिकारी आहे. याबद्दलही जस्ट मागच्या प्रश्नामध्ये पण तोच प्रश्न आला होता की राजकीय पाठबळापोटी अनेक गुन्हे या beed जिल्ह्यामध्ये होत आहेत.
हे बघा, beed जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे आणि गुन्हेगारांचं पाठराखण हे इकडचे सरकार आणि सरकारमध्ये असलेले नेते करतात हे आपल्याला प्रामुख्याने दिसलं. आपल्या जिल्ह्यामध्ये एक सरपंच ज्या पद्धतीने मारले जातात, ज्या अमानुष पद्धतीने त्यांचं टॉर्चर केलं जातं, ते अजून कुठेही आपल्याला भारतात दिसलं नाही. आणि त्याच्या गुन्हेगार काही सुटतात, मोकार फिरतात. त्याचबरोबर आपण जर हे घटनाक्रम बघितला तर आपल्याला ह्याच्याबरोबर हे पण जोडायला लागणार आहे की आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत. तर गुन्हेगारांना उपमुख्यमंत्री जिकडे पालकमंत्री असतील तिकडे थोडी तरी भीती पाहिजे का नको? आणि ती भीती नसली तर त्याचा अर्थ काय समजायचा? म्हणून मी म्हणतो की इकडच्या गुन्हेगारांच्या पाठराखण पोलीस करतायत आणि पोलीस ते पाठराखण इकडच्या सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरनं करतायत.
गावगाड्यातला सामाजिक सलोखा सध्या बिघडलेला दिसतोय, याला जबाबदार कोण आहे?
भारतीय जनता पार्टी.
पत्रकार परिषदेमध्ये नंतर फोन करू.
सर, सध्या या ठिकाणी एल्गार सभा झालेली आहे, तर वंचित बहुजन आघाडीचं ज्या स्थानिक स्वराज्य संस्था अगदी तोंडावर आलेल्या आहेत, तर वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका राहील?
वंचित बहुजन आघाडीची हीच भूमिका राहील की आम्ही ताकदीने सगळ्या निवडणुका लढू.
त्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढू किंवा युती आघाडीमध्ये लढू, पण भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्याशी कदापिही ही युती होणार नाही. अजितदादा राष्ट्रवादी गट, तसेच एकनाथ शिंदे शिवसेना गट आणि भारतीय जनता पार्टी हे तीन पक्ष सोडून आम्ही जिल्ह्यातल्या राज्यातल्या प्रत्येक पक्षाशी युती करायला तयार आहोत आणि हा युतीचा अधिकार स्थानिक कमिटीजला दिलेला आहे बाळासाहेबांनी.
Thank you.